तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant या यूट्यूब चॅनलमध्ये. तर रणजित निंबाळकर सरांचं स्वप्न पूर्ण होणार का? तर आज नेवरी ते भव्य दिव्य ओपनचं बैलगाडा शर्यत हे मैदान पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये आपल्याला आता फायनलच्या फेऱ्यात बकासुर विरुद्ध सर्जा ही लढत पाहायला मिळणार आहे. तर सेमी क्रमांक एक मध्ये निंबाळकर सरांच्या सर्जा आणि पक्षांनी सेमी पास केला होता आणि फायनलमध्ये प्रवेश केला होता आणि सेमी क्रमांक सात मध्ये बकासूरने विजय प्राप्त केला आणि फायनलसाठी पात्र ठरला. तर नेवरीच्या मैदानामध्ये फाय फायनलच्या फेऱ्यात आपल्याला अटीतटीची लढत पाहायला मिळणार आहे, जी असणार आहे बकासुर विरुद्ध सर्जा विरुद्ध राजा आणि हरण्या विरुद्ध सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. तर तुम्हाला काय वाटते, निंबाळकर सरांचं स्वप्न पूर्ण होणार की पुसेगाव हिंदकेसरीचे मानकरी परत आज एक नंबर करणार? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा असेल नवनवीन अपडेट.